लोकप्रशासन विषयात विद्यापीठात पदवी स्तरावर सर्वप्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यास मिळणार सुवर्णपदक. लोकप्रशासन अभ्यास मंडळाचा विशेष उपक्रम. महात्मा गांधी महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर दिलीप बंजारा यांनी दिलेल्या माहितीनुसार स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ अंतर्गत येणाऱ्या चारही जिल्ह्यातील लोकप्रशासन विषयाच्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवावी या दृष्टीने लोकप्रशासन अभ्यास मंडळाचे अध्यक्ष professor doctor M I Shaikh आणि अभ्यास मंडळाचे सर्व सदस्य यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात आला आहे. लोकप्रशासन या विषयात सुवर्णपदक असावे असा खूप दिवसांपासून ध्यास होता. नांदेड, लातूर, परभणी आणि हिंगोली या चारही जिल्ह्यातील विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाढावी या दृष्टीने लोकप्रशासन विषयाच्या सर्व प्राध्यापकांनी आणि अभ्यास मंडळाच्या सर्व सदस्यांनी लोकसहभागातून एक लाख एक्कावन्न हजारांचा निधी लोकप्रशासन विषयाचे सर्व प्राध्यापक, सेवानिवृत्त प्राध्यापक, माजी विद्यार्थ्यांद्वारे गोळा केला. या निधी संकलनाचे प्रमुख डॉक्टर बाळासाहेब भिंगोले व डॉक्टर बालाजी कत्तुरवार यांच्याकडे जमा करून सदरील रक्कम स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे सन्माननीय प्राध्यापक कुलगुरू डॉक्टर अशोक महाजन यांच्याकडे देण्यात आली आहे. याशिवाय लोकप्रशासन अभ्यास मंडळाद्वारे सातत्याने विद्यार्थी विकासाभिमुख अनेक उपक्रम राबवले जात आहेत. अभ्यास मंडळामार्फत बी ए प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांकरिता आतापर्यंत एकूण तीन क्रमिक पुस्तकांचे विषयातील तज्ज्ञ लेखकांच्या मदतीने संपादन करण्यात आले आहे. तसेच बहिस्थ एम ए प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांकरिता एकूण नऊ पुस्तकांचे लेखन साहित्य उपलब्ध करून दिले आहे. भविष्यात तसेच नवनवीन अनेक उपक्रम अभ्यास मंडळाच्या वतीने राबविले जातील. सदरील कार्यक्रमासाठी लोकप्रशासन अभ्यास मंडळाचे सदस्य doctor Shankar Lekhane, doctor Mukta Somvanshi, doctor Balaji Katturwar, doctor Balasaheb Bhingole, doctor Sanjay Debade, doctor Chandoba Kahalekar, doctor Amol Kale तसेच लोकप्रशासन विषयातील प्राध्यापक, संशोधक, तासिका तत्वावरील प्राध्यापक आणि विषयावर प्रेम करणारे प्राचार्य, सेवानिवृत्त प्राध्यापक यांनी विशेष प्रयत्न केले.